बसा खाली, सगळे सगळे खाली बसा. उजेड पडू द्या. Sit down. बसा खाली. फोटोग्राफर भरपूर झाले. ए जाधव, हा ह्या कुस्तीला पंच उमेश काका इंगळे कंदरचे वस्ताद पंच कुस्तीला. उमेश काका आत थांबा. उमेश काका एक मिनिट. दोघांना दोन्ही हातात धरा. बसा खाली, जरा खाली बसा. हो खाली बसा. हो खाली बसा की मधनं फिरताय. चला एक मिनिट. करण मिसाळ शिवनेरी तालीम अकलूज कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा आणि सुनील जाधव गाव मालेगाव सराव करतो परांड्याला नवनाथ आप्पा जगताप यांचा पट्टा आहे. कुस्ती लागते एक्कावन्न हजार. पुणे ग्रुप, मुंबई ग्रुप आणि कैलासवासी दाजी विश्वनाथ शेळके, कैलासवासी शरद डुईफुडे, शरद श्रीरंग डुईफुडे यांच्या स्मरणात कुस्ती लागली. एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. नामापरी तत्व नाही रे अन्यथा वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पर सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. अहो सगळेजण जरा बजरंग बलीचा जयघोष जोरानं करा. बजरंग बलीच्या जयघोषानं रावणाच्या डोक्यावरला सोनेरी मुकुट खाली पडला होता. आपल्या बजरंग बलीच्या जयघोषानं संपूर्ण सुरडी दुमदुमला पाहिजे. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की वंदे. शबासाय. अवघा तुमदुमला सुरडी, अवघा चिरंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारे मंडळी या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहे. आणि निकाली कुस्तीसाठी बाबासाहेब कापसे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. करण ढिला पडायचं नाही. निळ्या लांगीतला करण मिसाळ आणि लाल लांगीतला सुनील जाधव. भेट झाली ठका ठका. कोण कोणाला ठकावते बघू आता. पंच सुद्धा तगडे लाभलेले आहेत. उमेश काका इंगळे छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुल कंदरचे वस्ताद आहे ते. संभाजीराजांच्या जयंतीला कुस्तीचं मैदान घेतात कंदरला. हलगेवाले चला एक राऊंड आणा, एक राऊंड शेवटचा घेऊन या. कब्जा घेतला करण मिसाळ, शिवनेरी तालीम अकलूज, माळशिरस तालुक्याचे शिवसेनेचे माजी तालुका अध्यक्ष कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा पठाय. तालमीला नाव दिला शिवनेरी तालीम अकलूज. हो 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 हो, ह्याला म्हणतात सुनील जाधव. गरीब घराण्यातला पोरगा आहे सुनील जाधव. एक अस्सल हिरा मानाचा तुरा मालेगावचा सुनील जाधवचे वडील आले नाही तिथं. आलेत का? आलेत का राजाभाऊ? आलेत का राजाभाऊ? कुठं बसले? उठाव राजाभाऊ जाधव जरा मोठा. कुठं जाईल तिथं पान तंबाखू सुपारी चालू असते.
एक गुंठा जमीन नाही त्याला.
एक गुंठा सुद्धा जमीन नाही, पण दोन मुलं पैलवान केले. राजाभाऊ जाधव हात वरती करा, टाळ्या वाजवा की टाळ्या. वा, कुणाची श्रीमंती जास्त आहे बघा आता. शाबास. त्याचे चुलते, फक्त राजाभाऊचं लक्ष नाही, चुलत्याचं लक्ष आहे. तुकाराम हात वरती करा, तुकाराम उठाव. तुकाराम जाधव, सखाराम जाधव, सखाराम जाधव इकडे वस्तात. शबास आहे. इकडे सखाराम जाधव आहे. वडिलांपेक्षा चुलत्यांचं सुद्धा लक्ष जास्त आहे त्या पोरावरती. असे चुलते जाईल तिथं कुस्ती मैदानासाठी हजर असतात. दोघांना दोन दोनशेचं बक्षीस जाहीर झालं. राजाभाऊ लवटे उंदरगाव, कुस्ती होणारच आहे. डोळ्याचा पारणा फेडणारी कुस्ती आहे. कर कर कर. वा, टाळ्या होत्या की टाळ्या. ओ पुणेकर मुंबईकर वाजवा टाळ्या. गौतमी पाटलाचा कार्यक्रम आला, शेट्टी आपोआप वाजव. शाबास. वा, कब्जा घेतला आणि घुटना ठेवा लागला मानेवरती.
सर्वांसाठी महाप्रसाद म्हणजे जेवणाची व्यवस्था जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुर्डी. हो! घिस्सा घिस्सा घिस्सा.